माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मुळेगाव रोडहून शहरातील कोंतम चौकाकडे प्रवासी घेऊन येणाऱ्या रिक्षाच्या समोर कार आडवी आली. अचानक ब्रेक दाबल्या गेल्यानं रिक्षा पलटी होऊन चार प्रवासी जखमी झाले. गुरुवारी सकाळी साडेदहाच्या सुमारास विडी घरकुलजवळील चंदन काट्याजवळ हा अपघात झाला. जखमींवर सध्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अब्दुल रशीद बागवान वय वर्ष अडुसष्ट, राहणार बागवान नगर solapur. मुमताज अब्दुल रशीद बागवान वय वर्ष सहासष्ट, गंगाराम सदाफुले वय वर्ष शहात्तर, गणेशनगर solapur. जिलानी सैपन साहेब शेख वय वर्ष त्रेचाळीस, राहणार राघवेंद्र नगर solapur अशी जखमींची नावे आहेत. जखमींमध्ये तिघा वृद्धांचा समावेश असून यातील जखमी असलेले चौघेजण गुरुवारी सकाळी साडेदहाच्या सुमारास मुळेगाव रोड येथील विविध नगरात राहणारे प्रवासी असतील कोंतम चौकाकडे कामानिमित्त रिक्षामधून येत होते. प्रवाशांनी भरलेली ही रिक्षा मुळेगाव रोडवरील चंदनकाट्याजवळ आली असता अचानक समोर कार आडवी आली. अपघातापासून रोखण्यासाठी रिक्षाचालकाने अचानकपणे ब्रेक दाबला. यामुळे रिक्षा पलटी होऊन चौघांच्या डोक्यास व हातापायास सर्वांगास मार लागला. त्यांना तातडीने शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. सध्या चौघांवर उपचार सुरू असून सर्वजण शुद्धीवर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.